पुण्यातील पर्यटकांची ट्रॅव्हलर बस डौली येथे नदीत पलटली. सुदैवाने सर्व प्रवासी सुखरूप. पुणे येथून अकरा प्रवासी घेऊन मंडणगड इथून देव्हारे मांदिवली डौली मार्गे दापोली येथे येत असताना डौली येथील एका अरुंद नदीच्या पुलावरून ट्रॅव्हलर बस सहा फूट खोल नदीपात्रात पलटली. सुदैवाने सर्व अकरा प्रवासी सुखरूप आहेत. ही घटना डौली गावात शनिवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. डौली येथील गावठणवाडी नदीच्या पुलावरील अवघड वळणाचा अंदाज ड्रायव्हरला आला नाही आणि ही बस सहा फूट खोल नदीपात्रात कोसळली. ड्रायव्हरने वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, त्यामुळे बस थोडी पुढे जाऊन कलंडली. त्यामुळे होणारा मोठा अनर्थ टळला. ही घटना घडल्याचे समजताच डौली गावचे पोलीस पाटील रुपेश महाडिक तसंच डौली ग्रामपंचायतीचे सरपंच हरिश्चंद्र महाडिक तसंच ग्रामसेवक सूर्यकांत मोरे, शिपाई गणेश महाडिक यांनी सर्व अकरा प्रवाशांना नदीपात्रातून सुखरूप बाहेर काढले. पुण्यातील ही ट्रॅव्हलर बस आहे. या बसचा क्रमांक M H fourteen C W zero one eighty six असा हा क्रमांक आहे. या बसला क्रेनच्या साह्याने नदीपात्रातून काढण्यात येत आहे. डौली गावातील हा पूल अतिशय अरुंद आहे, त्यामुळे वाहनं इथून हमखास नदीपात्रात पडून अपघात होतच असतो. या पुलाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. त्यामुळे हा पूल नव्याने मोठा पूल बांधून मिळाला पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी होत आहे. दरम्यान या प्रवाशांना मौजे दापोली येथील त्यांच्या बुकिंग हॉटेलला सोडण्याची व्यवस्था येथील पोलीस पाटील यांनी केली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.